मंडळी, भारताच्या राजकारणात एक मोठी घटना नुकतीच घडली आहे. आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे देशाचे नवे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेत. निकाल लागला आणि पेटीतून बाहेर आलेल्या आकड्यांनी सगळ्यांना थक्क केलं. मात्र ही बातमी ऐकता क्षणी प्रश्न असा निर्माण होतो की ज्या ठिकाणी सत्ताधारी आघाडी म्हणजेच एनडीए कडे आधीच स्पष्ट बहुमत होतं, तिथे या निवडणुकीत इतका गाजावाजा, एवढं राजकारण आणि एवढं गणित का उभं राहिलं? कारण इथे फक्त विजयाचा प्रश्न नव्हता, इथे प्रश्न होता विरोधी इंडिया आघाडीच्या एकजुटीचा, गुप्त मतदानात कोण कुणाच्या बाजूने वळलं याचा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपने पुन्हा एकदा आपलं मास्टरमाइंड असणं सिद्ध केलं का याचा. पण इथं खरी गोष्ट एवढीच नाही. हा विजय कसा झाला, कोण कुणाकडे वळलं, महाराष्ट्राचा अँगल काय होता आणि पुढच्या राजकारणासाठी या निकालाचा अर्थ काय आहे, या सगळ्या गोष्टींच्या खोलात जाणं गरजेचं आहे. तेच दाखवणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आता आपण सुरुवातीपासूनच बोलतो आहोत, तर ही निवडणूक का झाली हे आधी समजून घ्यायचं झालं तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अधिवेशन काळातच अचानक राजीनामा दिला आणि त्यामुळं रिक्त पद भरायला तातडीची निवडणूक घ्यावी लागली. अशा वेळी भाजपनं महाराष्ट्राचे राज्यपाल राधाकृष्णन यांचं नाव पुढं केलं. दुसरीकडे इंडिया आघाडीकडून माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली. हे नाव देताना विरोधकांचा आत्मविश्वास चांगलाच उंचावला होता, कारण त्यांच्या मते लोकसभा आणि राज्यसभेतील एकूण तीनशे पंधरा खासदार इंडिया आघाडीकडे होते आणि ते एक दिलाने मतदान करतील याची खात्री होती. Congress चे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी तर एक्सवर थेट लिहून टाकलं होतं की आपल्या सर्व तीनशे पंधरा खासदारांनी मतदान केलंय, ही ऐतिहासिक एकजूट आहे. आता खरी गोष्ट आकडेवारीची. लोकसभा आणि राज्यसभा मिळून सातशे अठ्ठ्याऐंशी खासदार असतात, त्यापैकी सात जागा रिक्त होत्या, त्यामुळे एकूण मतदारसंख्या सातशे एक्क्याऐंशी झाली. पण मतदानाच्या दिवशी तेरा खासदारांनी मतदान केलंच नाही. त्यात बी आर एसचे चार, बीजेडीचे सात, अकाली दलाचा एक आणि एक अपक्ष खासदार होता. म्हणजे प्रत्यक्ष मतं पडली सातशे अडुसष्ट. ही सातशे अडुसष्ट मते मोजायला गेल्यावर आणखी एक धक्का बसला, कारण त्यापैकीच पंधरा मतं अवैध ठरली. मागच्या वेळी म्हणजे दोन हजार सतरा मध्ये अवैध मतांची संख्या अकरा होती, पण यावेळी ती वाढून पंधरा झाली. या पंधरा मतांनी संपूर्ण चित्र पालटलं. निकाल लागला तेव्हा आकड्यांनी सगळं स्पष्ट केलं. एनडीएचे उमेदवार राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मतं मिळाली. विजयासाठी लागणारा आकडा होता तीनशे ब्याण्णव, म्हणजे त्यापेक्षा तब्बल साठ जास्त मतं मिळाली. दुसरीकडे इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना फक्त तीनशे मतं मिळाली. दोन्हीमध्ये एकशे बावन्न मतांचा फरक पडला आणि हाच तो धक्का ज्यामुळे विरोधी आघाडीत मोठं राजकारण पेटलं. आता मुद्दा होता पंधरा मतांचा.
जयराम रमेश यांचा दावा होता की आपल्याकडे तीनशे पंधरा खासदार आहेत आणि त्यांनी मतदान केलंय, पण पेटीतून बाहेर आली फक्त तीनशे मतं, म्हणजेच पंधरा मतं कुठेतरी गायब झाली. काही मतं अवैध ठरली हे खरं, पण भाजपनं लगेच वेगळं समीकरण मांडलं. अमित मालवीय यांसारख्या नेत्यांनी थेट विचारलं, मते तर पडली पण कुणासाठी पडली? यावरूनच क्रॉस वोटिंगची चर्चा रंगली. क्रॉस वोटिंग कुठं झालं हा मोठा प्रश्न आहे, कारण उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही गुप्त मतदानाने होते, त्यामुळे कोणत्या खासदाराने काय मत दिलं हे उघडपणे सांगता येत नाही. पण संशयाचा काटा महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू आणि पंजाबकडे वळला. महाराष्ट्रात तर सूत्रांनी थेट सांगितलं की महाविकास आघाडीचे किमान सात ते आठ खासदार एनडीएच्या उमेदवाराला मत देऊन आले. त्यात शिवसेना ठाकरे गटाचे चार ते पाच, शरद पवार गटाचे दोन आणि Congress चा एक खासदार असल्याचं बोललं जात आहे. आता या अफवा आहेत की वस्तुस्थिती हे कधीच ठामपणे सिद्ध होणार नाही, पण भाजपच्या बाजूने जे आकडे पडले ते मात्र हा संशय अधिक पक्का करतात. या सगळ्यात एक वेगळाच मुद्दा म्हणजे भाजपच्या स्पेशल पेनची आठवण. मागील निवडणुकीत गुप्त मतदान करताना खासदारांनी कोणत्या पेननं मत दिलं तेही चर्चेचा विषय ठरलं होतं. मतदान गुप्त आहे, पण भाजपनं या गुप्ततेतही आपली रणनीती लपवून ठेवली आहे असं लोक म्हणतात. यावेळीही गुप्त मतदानात नक्की कुणी कुणाकडे वळलं हे सांगता येणार नाही, पण भाजपनं खासदारांना संपर्कात आणून गुप्तपणे विश्वासात घेऊन मतं आपल्या बाजूला वळवली. हा दावा आघाड्यांअंतर्गतच ऐकायला मिळतो. फक्त दिल्लीपुरता हा खेळ नव्हता, महाराष्ट्राचा अँगल इथं मोठा होता, कारण राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल, त्यांनी इथल्या राजकीय वातावरणात आपली वेगळी ओळख तयार केली होती. DevendraFadnavis यांनी निवडणुकीपूर्वी काही खासदारांना वैयक्तिक फोन केले, ही बातमी चांगलीच चर्चेत आली होती आणि म्हणूनच जेव्हा निकाल लागला तेव्हा संशय थेट महाराष्ट्राकडे वळला. आता जरी शरद पवारांनी उघडपणे भूमिका मांडली होती की आम्ही इंडिया आघाडीशीच बांधील असणार, तरीही ठाकरे पवारांनी भाजपच्या दबावाला तोंड दिलं का, की त्यांच्या स्वतःच्या शिबिरातूनच काही खासदार भाजपच्या गोटात गेले, हा प्रश्न निर्माण झाला. इथं विरोधकांच्या गोटात गोंधळ झाला, पण भाजपनं पुन्हा एकदा आपली मास्टर माइंड रणनीती दाखवून दिली. वाय एस आर Congress सारख्या पक्षाला सोबत घेतलं, काही खासदारांना मनवून घेतलं आणि गुप्त मतदानाचा फायदा करून घेतला. निकाल लागल्यावर दिसलं की एनडीएच्या चारशे सत्तावीस मतांच्या ताकदीवर राधाकृष्णन विजयी झाले असतेच, पण त्यांना त्यापेक्षा पंचवीस जास्त मतं मिळाली. म्हणजे विरोधकांपैकी किमान चौदा जणांनी क्रॉस वोटिंग केलं. एवढंच नाही तर अवैध मतांची जबाबदारीही विरोधकांवरच पडली. यातून बाहेर आलं ते मोठं चित्र. इंडिया आघाडी एकदिलानं मतदान करेल असा मोठा दावा करण्यात आला होता, पण निकालाने दाखवलं की या आघाडीची एकजूट ही केवळ कागदोपत्री आहे. गुप्त मतदानात पक्षनिष्ठा कुठे न कुठे ढासळलीच. भाजप मात्र पुन्हा एकदा पडद्यामागे खेळ करणारा खरा खेळाडू ठरला.
आता पुढचा प्रश्न असा आहे की ही फक्त उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होती, पण लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यांआधीच विरोधकांमध्ये एवढं फुटणारं चित्र देशभरात काय संदेश देतं? इंडिया आघाडी खरंच एकदिलानं लढणार आहे का, की भाजप गुपचूप आपली स्पेशल पेन रणनीती वापरत राहणार आणि निवडणुकीआधीच विरोधी पक्षाचं छत्रीपाड काम करणार? हे सगळं अजूनही अनुत्तरित प्रश्न आहेत. पण निकाल मात्र सांगतो की उपराष्ट्रपती पदाच्या लढाईत फक्त विजय मिळवणं नाही, तर विरोधकांना उघडं पाडणं हाच भाजपचा खरा खेळ होता आणि तो खेळ त्यांनी यशस्वीपणे खेळला. आता प्रश्न असा आहे की पुढच्या राष्ट्रीय निवडणुकांमध्ये हाच खेळ पुन्हा रिपीट होणार का, की इंडिया आघाडी कमबॅक करणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.